सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. मी सडा टाकीते रांगोळी, मी सडा टाकीते रांगोळी. सर्वन माशी सोमवारीन महादेवाला घाली ते ग दह्या दुधाना आंघोळी. महादेवाला घाली ते ग दह्या दुधाना आंघोळी. सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. मी मंत्र जपते शिवाचा, मी मंत्र जपते शिवाचा. अभिषेक महादेवाचा बाई, अभिषेक महादेवाचा. अभिषेक महादेवाचा ग बेल भक्ती भावाचा. अभिषेक महादेवाचा ग बेल भक्ती भावाचा. सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. भस्म लावी ते गंध, मी भस्म लावी ते गंध. फूल जाईचं कोर बाई, फूल जाईचं कोर. अन भक्ती भावाचे तांदूळ वाटे पाप जाईन सार. भक्ती भावाचे तांदूळ वाटे पाप जाईन सार. सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. हार घाली ते देवाला, मी हार घाली ते देवाला. अन महादेवाची करते पूजा आनंद वाटे जीवाला. महादेवाची करते पूजा आनंद वाटे जीवाला. सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. मी मंत्र जपते शिवाचा, मी मंत्र जपते शिवाचा. मंत्र जपते शिवाचा ग शंभू महादेवाचा. मंत्र जपते शिवाचा ग शंभू महादेवाचा. बाई सत्व महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. हे सत्व महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं. सत्व ह्या महादेवाचं ग मंदिर माझ्या गावाचं.
देवमुनेश्वर संस्थान देमणी वायगाव हे आमच्या गावातलं म्हणजे खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे. दुरून दुरून भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि आमची सुद्धा खूप दिवसापासून इच्छा होती की आपण आपल्या मंदिरावरती मंदिरासाठी एक खूप छान असं गीत रचना करावी. आईची पण इच्छा होती. तर श्रावण सोमवारी मागच्या टाकायचं होतं, पण काही कारणास्तव टाकता आलं नाही. परंतु आपण आता हे गीत अपलोड करतोय. नक्कीच कमेंटच्या द्वारे कळवा की तुम्हाला आईने जोडलेले गीत कसं वाटलं ते. धन्यवाद.